एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. अकोले नगर पंचायतनं मनमानी करत अकोलेकरांना वाढीव कराच्या नोटिसा पाठवल्या होत्या. त्यामुळं व्यापारी असोसिएशन, अकोले शहर विकास समिती आणि व्यापारी मालमत्ता धारकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत उद्या शुक्रवारी शहर बंदचं आवाहन केलं होतं. त्यानंतर अकोले नगरपंचायत प्रशासनानं माघार घेतली आहे आणि शुक्रवारी होणारा बंद हा तात्पुरता मागे घेतला गेलाय. नगरपंचायतीनं या नोटिसा पाठवून एक प्रकारे रोष ओढावून घेतला होता. या विरोधात आज अकोले नगरपंचायत येथे व्यापारी असोसिएशन, अकोले शहर विकास समिती, व्यापारी आणि मालमत्ता धारकांची नगरपंचायत प्रशासनाबरोबर बैठक झाली. या बैठकीत मुख्याधिकारी पंकज गोसावी, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, उपनगराध्यक्ष शरद नवले, व्यापारी असोसिएशनचे विनायक धुमाळ, रामेश्वर रासने, रामविलास राठी, अनिल कोळपकर, श्याम मुंदडा, सुरेश करवा, अकोले शहर विकास समितीचे ॲडव्होकेट वसंत मानकर, संपत नाईकवाडी, गणेश कानवडे, अनिल भळगट, किरण करपे, महेश नवले, हेमंत दराडे, माजी नगरसेवक प्रमोद मंडलिक, ग्राहक मंचचे मच्छिंद्र मंडलिक, प्राध्यापक आयाज शेख यांसह अकोलेकरांची उपस्थिती होती. तमाम अकोलेकरांनी पाठवलेल्या नोटिसा मान्य नसल्याचा पवित्रा घेतल्यामुळं तसेच एकजूट दाखवल्यानं अखेर अकोले नगरपंचायत प्रशासनानं नमतं घेत माघार घेतली. त्यानंतर व्यापाऱ्यांनी उद्या शुक्रवारी पुकारलेला बंद हा तात्पुरता मागे घेतलाय. Bharat Rekhate, C news Marathi, Akole.
तुमच्या कलमामध्ये अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एकदा सर्वेक्षण झालं की ते सर्वेक्षण सी ओ आणि मूल्याधिकारी कर जे अधिकारी आहेत त्यांच्या पुढे जाऊ द्यावं. त्यांनी ते स्टँडिंग कमिटीसमोर नाही तर याच्यासमोर स्थायी समोर न्यावं आणि मग त्याला मंजुरी झाल्यानंतर त्याचे लागू करावं. हे तुमच्या कलमामध्ये नीट पाहून घ्या वाटल्यास. आणि त्याला अनुसरून तुमची कोणतीही कार्यवाही न होता तुम्ही डायरेक्ट तो विषय जीबीला नेलेला आहे आणि जीबीची मंजुरी घेऊन जीबीची मंजुरी घेऊन तुम्ही कर आकारणी केलेली आहे आणि ही सर्वात चुकीची गोष्ट इथं घडलेली आहे. याला आमचा आक्षेप पहिला आहे. दुसरा आक्षेप नीट लक्षात घ्या, तुम्ही कर सर्वेक्षण जे केलेलं आहे ते सर्वेक्षण प्रॉपर माणसांकडून झालेलं नाही. तुम्ही त्याच्यासाठी एजन्सी नेमली, त्या एजन्सीमध्ये असलेले सगळे अज्ञानी लोक होते, त्यांना कोणत्याही प्रकारचे त्यांनाच कळत नव्हतं की स्क्वेअर फूट कसे आणि स्क्वेअर मीटर म्हणजे काय हे त्यांनाच कळत नव्हतं. अशी माणसं तिथं आलेली होती आणि त्याला अनुसरून ही मोजणी झालेली आहे, म्हणून या मोजणीचा सुद्धा आमचा ऑब्जेक्शन आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता जनतेवर जो पडलेला भार आहे तो कमी कसा होईल यासाठी सर्व नागरिक त्रस्त झाल्या कारणाने आम्ही तुमच्या पुढे आलो. आता याच्यामध्ये एक गोष्ट तुम्ही करू शकता की आता ही जी नोटीस आहे ही नोटीस रद्द करा, परत तुम्ही नव्याने ठराव घ्या आणि त्या ठरावानुसार अंमलबजावणी आमच्या म्हणण्यानुसार काही होत असेल तर ती करा. एवढं आमचं सरळ सरळ मागणं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही सांगता की फेर सर्वेक्षण केलंय, फेर सर्वेक्षणामध्ये काही गोष्टी येतात हे आम्ही जाणतो. फेर सर्वेक्षण झालं की पाच वर्षामध्ये काही इमारतींमध्ये दुरुस्त्या झालेल्या असतील, वाढीव झालेला असेल, ते तुमच्याकडं फेर सर्वेक्षणामध्ये येतं, त्याच्यानुसार त्या घरांच्या पट्ट्या वाढतील. पण याच्या व्यतिरिक्त जे वाढत वाढत चाललेलं आहे ते सर्वात चुकीचं आहे.
या ऐका ना तुम्ही, या नोटीसला स्थगिती देऊन आम्ही नवीन ठराव घेऊन टाकू.
सीओ साहेब, त्यांचे सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्याबरोबर साधक बाधक कर आकारणीबाबत चर्चा केली. त्या चर्चेअंती त्यांनी एक निर्णय दिला की ही फेर आकारणी आम्ही स्थगित करीत आहोत आणि पुन्हा फेर आकारणीच्या संदर्भाने नगरपंचायतीची मीटिंग बोलावून पुढील निर्णय घेतला जाईल, तोपर्यंत कर आकारणीच्या संदर्भाने कोणतीही वाटचाल होणार नाही. अशा प्रकारचं एक लेखी निवेदन त्यांच्याकडून आपल्याला प्राप्त झालेलं आहे. याबद्दल मी अकोल्यातील सर्व व्यापारी, नागरिक आणि हितचिंतकांच्या वतीने नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व सीओ आणि त्यांचे कर्मचारी यांचे सर्वांचे आभार मानतो. तसेच अकोल्यातील सर्व नागरिकांनी जे सहकार्य या आंदोलनामध्ये दाखवलं, ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे आभार मानतो. आणि आणखीन एक गोष्ट सूचित करतो की इथे साधक बाधकची चर्चा झाली, त्या साधक बाधक चर्चेतून अंतिम निर्णय घेण्यात आलेला आहे की उद्याचं आपलं अकोला बंद आणि मोर्चाचं नियोजन जे होतं ते आपण तात्पुरतं स्थगित करीत आहोत.
अकोले नगरपंचायत येथे काही नागरिक व व्यापारी हे संघटित होऊन एक निवेदन देण्यासाठी आले होते. त्यांनी ते निवेदनात म्हटलं होतं की मी उद्या या कर आकारणीच्या विरुद्ध अकोले बंद व मोर्चाचं आयोजन केलं होतं, परंतु त्यांना अकोले नगरपंचायत मुख्याधिकारी व उपनगराध्यक्ष, नगरसेवक सर्वांनी आश्वासित केलं की जोपर्यंत सर्व सर्वांचे समाधानकारक कर आकारणीचा निर्णय होत नाही तोपर्यंत ही कर आकारणी स्थगित ठेवण्यात आली. त्यामुळे सर्वांनी सहकार्य करून उद्या अकोले बंद व मोर्चाचं आयोजन कॅन्सल केलं, त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो व इथून पुढे नगरपंचायत सर्वांना विश्वासात घेऊन ही कर आकारणीचा निर्णय घेऊ.
अकोले नगर पंचायत तर्फे सुरू असलेल्या नवीन कर आकारणीबाबत आज अकोले नगर पंचायतमध्ये शहरातील सर्व व्यापारी व नागरिक यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. सदर चर्चेनुसार कर आकारणीबाबत योग्य तो निर्णय होईपर्यंत सदर कर आकारण्याला तात्पुरती स्थगिती देण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.